दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण येथील प्रसिद्ध नागघाटावर संत ज्ञानेश्वर आणि भावंडांना मुंजीसाठी शुद्धीपत्र देण्यासाठी धर्मन्यायपीठाची खास सभा बोलवण्यात आली होती. सभेमध्ये धर्मपीठाचार्य आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्यात अनेक प्रश्न उत्तरे देखील झाली. संन्याशांची पोरं असल्यामुळे मुंजीच्या परवानगीसाठी तोडगा निघत नसल्यामुळे हे प्रकरण काय वळण घेते याकडे उपस्थित असलेल्या जनसमुदायाचं लक्ष लागलं होतं. यावेळी ज्ञानेश्वर महाराजांनी धर्मपीठात चर्चा होत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञान्या रेड्याच्या मुखातून वेद वदवून धर्मपीठाला सुखद धक्का दिला. या घटनेस माघ शुद्ध वसंत पंचमी पर्वावर 14 फेब्रुवारी रोजी 737 वर्ष पूर्ण झाले. त्याबद्दल संत ज्ञानेश्वर महाराज मूर्ती आणि रेड्या मूर्तीचा महाअभिषेक पुरोहित रवींद्र शेवतेकर आणि गणेश शेवतेकर यांच्या मंत्रघोषात महंत संकेतपुरी यांनी केला. यावेळी बंडेराव जोशी, दीपक पारीख यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी भाविकांनी भारुडे, भजने तसेच भावगीत देखील गायली. संत ज्ञानेश्वर महाराज मूर्ती आणि रेडा मूर्तीवर यावेळी भक्तांनी पुष्पवृष्टी करून महाआरती केली आहे. यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांचा जय जयकार करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. Gautam Mankar, MCN news, Paithan.